नमस्कार, मी समीक्षा. Only Manini मध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. काय मग मंडळी, झाली का दिवाळीची तयारी? घरची साफसफाई ही आवरत आली असणार आणि त्यानंतर असते खरेदी, ती तर आपण चुकवतच नाही. पण ज्या वर्किंग वुमन असतात किंवा ज्यांना कामामुळे वेळ मिळत नाही अशा महिलांना एक प्रश्न पडतो, फराळाचं काय करायचं? कारण हा फराळ बनवायला भरपूर वेळ हवा असतो. मग आपसुकच एक प्रश्न येतो की काय करायचं? मग यावर उपाय म्हणून चला फराळ बाहेरूनच घेऊया. त्यासाठीच आज आम्ही एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. आम्ही आहोत पुण्यातील पुणे महिला मंडळ या ठिकाणी, पर्वती हे लोकेशन आहे. इथे घरगुती पद्धतीनं फराळाचे जवळपास 15 ते 16 पदार्थ तयार केले जातात. त्यानिमित्तच आपण आज जाणून घेणार आहोत की यंदा दिवाळी फराळाचे पदार्थ आहेत त्याची किंमत काय असणार आहे. चला तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पुण्यातील पर्वती भागात हे जुनं महिला मंडळ आहे, जिथं दररोज अनेक महिलांना रोजगार मिळतो. दिवसभर फराळ बनवण्यासाठी हे हात राब राब राबत असतात, पण यातूनच आनंद मिळतो अशी त्यांची भावना आहे. जवळपास 200 ते 250 किलोपेक्षा जास्त प्रत्येक फराळाचे पदार्थ इथं तयार होतात. माझ्या मागे तुम्ही बघताय की फराळाचे जे पदार्थ आहेत ते बनतायत आणि जवळपास दिवसभर इथे महिला येतात आणि हे काम चालू असतं. तर आपण इथल्या ज्या सुपरवायझर आहेत, ज्यांच्या अंडर हे सगळं काम चालतं, त्यांच्याशी बोलणार आहोत. सुरेखा साठे आपल्यासोबत आहेत. तर मॅडम नमस्कार, काय सांगाल, कशा प्रकारे आपलं काम चालतं?
नमस्कार. आमच्याकडे 1 ते 5 पर्यंत चालतं. या जवळपासच्या बायका आहेत आणि 1 ते 5 पर्यंत आम्ही सगळे लाडू, 5 प्रकारचे लाडू, 5 प्रकारचे चिवडे, चिरोटे आणि सीझनप्रमाणे आम्ही सगळा माल करतो. आणि हा जो कच्चा माल असतो तो अगदी उत्तम प्रतीचा असतो. तुम्ही बघाल तर जेमिनी सनफ्लॉवर रिफाईंडमध्येच आमचा सगळा माल असतो आणि त्यामुळे आमच्या करंजीला जास्त मागणी आहे. आणि सध्या थोडं आम्ही वेगळं गुळाची करंजी अशी सुरू केली आहे आणि ते सगळ्यांना आवडतं.
किती पदार्थ आपल्याकडे आहेत फराळाचे?
म्हणजे जवळजवळ सगळेच आहे, चकली, कडबोळी, करंजी, चकली, पारंपरिक कडबोळी आहे आमच्याकडे, खारी शंकरपाळी, गोड शंकरपाळी, जाड शेव, लसूण शेव, पिवळी शेव असे बरेच पदार्थ आहे. तुम्ही एकदा याल तर इथं सगळं तुम्हाला मिळेल.
दिवसभर मग कशा प्रकारे आपण काम करतो? कारण फक्त दिवाळीचा सीझन नव्हे तर तुमची ही जी तयारी असेल ती भरपूर आधी सुरू झालेली असणार, तर ती कधी तयारी सुरू होते?
आमची 2 महिन्यापूर्वीच आम्ही भाजण्या वगैरे करून घेतो. आधी भाजण्या केल्यामुळे ती चकली फुगते आणि हलकी होते, त्यामुळे 2 महिन्यापासून आमची तयारी असते. गिरणीत घालणं सगळं आमचं चालू असतं. कायम 12ही महिने आमच्याकडे दिवाळी असते आणि सीझनप्रमाणे आम्ही करतो. गौरी गणपती आणि संक्रांत, संक्रांतीत गुळपोळी वगैरे आणि गौरीच्या वेळेस पुरणपोळी, असे सगळे वेगवेगळे पदार्थ आम्ही देतो.
तर इथे फराळाचे जे पदार्थ आहेत ते बनवण्याचं काम सुरू आहे आपण बघतोय. आणि या आजी आहेत यांचा उत्साह आपण पाहू शकतोय की या वयात त्या येत आहेत आणि इथे चकली तळतायत. आपण त्यांच्याशी थोडंसं बोलणार आहोत. तर आजी, काय सांगाल, कधीपासून करता?
मी 50 वर्षे झाले इथे काम करते. मला करण्याचा उत्सव आहे आणि अजूनही येते. आता जास्ती नाही केलं तरी ह्यांच्याकडून करून घेते, म्हणजे मला आनंद होतोय,
कसं वाटतं?
चांगलं वाटतं.
काय बदललं 50 वर्षात? बदल झाले?
नाही, सगळं बदललंय, चांगलं चाललंय.
तेव्हा मशीन्स नसणार, मग तेव्हा कसं करत होत्या?
तेव्हा हातावर करत होतो, ह्या मिशनी नव्हत्या, नारळ खाऊन आम्ही करंजी करीत होतो.
किती किती वेळ थांबता?
4 तास, आणि 4 तासाच्या पुढे केलं तर जास्त पैसे.
तर दिवाळी हा सण आपण म्हणतो की एकदम उत्साहाने भरलेला असतो आणि तोच आपण या आजींच्या रूपात आज पाहतोय की त्या म्हणतायत की उत्साह असतो करण्याचा, त्यामुळे कोणता त्रास जाणवत नाही. तर आपल्यासोबत इथल्या ज्या विक्रीच्या प्रमुख आहेत त्या पण आहेत, छाया उंडारे, त्यांच्यासोबत आपण थोडंसं जाणून घेऊया. तर मॅडम, आपल्याकडे पहिल्या तर आमच्या प्रेक्षकांना हे सांगा की किती पदार्थ आहेत आणि कुठले कुठले आहेत?
आमच्याकडे जवळजवळ 25 एक पदार्थ तयार होतात आणि सीझन जसं असेल तसं करतो आम्ही. संक्रांतीला तिळाच्या वड्या, गुळाच्या पोळ्या, नारळी पौर्णिमेला नारळी वड्या, त्याच्यानंतर बाकीचे पण पदार्थ आम्ही करून देतो. थालपीठं, आपले पराठे, इडली, चटणी, सामोसे, पावभाजी हे पण पदार्थ आम्ही देतो. आणि इतर वेळी हे सगळं फराळाचं, दिवाळी फराळ नेहमीच असतो. ह्याच्यामध्ये आमचा बटाटा चिवडा खूप फेमस आहे. अख्ख्या पुण्यात आमचं कस्टमर असं सांगतं की आम्हाला तुमच्यासारखा चिवडा कुठेच मिळत नाही. आणि दुसरं एक आत्ता हे झालं नवीन आम्ही सुरू केले प्रोडक्शन, ओला नारळाची करंजी. ती पूर्वी आम्ही साखरेची करायचो, आता ती गुळाची केली, म्हणजे ती शुगरवाल्यांना पण चालते. तर त्याच्यामुळं ह्याचा आम्हाला खूप फायदा झाला आणि गिरायकांना पण खूप आवडलेली आहे ती करंजी.
दिवाळीत कुठल्या पदार्थाला जास्त मागणी असते आपल्याकडे?
ओला नारळ करंजी खूप जाते आमची, खूप. तसं सगळाच माल जातो, पण ओला नारळ करंजी खूपच जाते, जास्त प्रमाणात जाते, त्याची जास्त मागणी असते आमच्याकडे. आम्ही नेहमी ते 4 दिवस करंजीच करत असतो. लोकांना अगदी ताजी करंजी देतो, ओला नारळ असतो म्हणून कढईतलेच करंज्या देतो आम्ही.
तर आता तुम्ही म्हणालात की ओल्या नारळाची करंजी, पण सध्या तसं पाहायला गेलं तर तेल, नारळ या सर्वाचे रेट वाढलेले आहेत. तर मग पदार्थांचे आपण काही रेट्स कसे आहेत, किमती कशा आहेत?
आम्ही पण वाढवलेले आहेत मॅडम, कारण ते करावंच लागलं आम्हाला. गेल्या वर्षी आम्ही 200 रुपये किलो नारळाचा चव घेतला, आता तो 400 रुपये झालेला आहे. नारळ पण 70 रुपयाला झालेला आहे. 30-35चा नारळ 70ला झालेला आहे. त्याच्यामुळे आम्ही रेट पण वाढवलेले आहेत, त्या पर्यायच नव्हता त्याच्याशिवाय. <laughs>
इतर पदार्थांचे म्हणजे एक साधं चिवडा, चकली जे मेन असतात त्याच्या किमती किती आहेत थोडंसं सांगू शकाल?
हो, सांगते ना. भाजणीची चकली आमची ती 530 रुपये किलो आहे. करंजी 600 रुपये किलो आहे. पोहे चिवडा, भाजके पोहे चिवडा सगळ्या ह्याचे 400 किलो आहेत. अनारसे 700 रुपये किलो आहेत आणि चिरोटे 700 रुपये किलोच आहे.
संपूर्ण दिवाळीच्या सीझनमध्ये आपण किती फराळ बनवतो, किती मागणी असते?
तरी 200-300 किलो जातोच आमचा प्रत्येक पदार्थ. हां, तर तसं आणखी अजून पण अगोदर पण जातो दिवाळीच्या, काही काही बाहेर पण पाठवतात ना, दिवाळीच्या अगोदरच पाठवला जातो तो, आम्ही धरत नाही दिवाळीत, पण तो पण वेगळा असा 400-500 किलो तरी नक्कीच जातं सगळं.
जे घरगुती आपण जेवढं घेतो ते अवेलेबल असतं का?
हो, ते घरगुती अवेलेबल असतं. छोट्या छोट्या ऑर्डरी पण घेतो आम्ही, 2-2, 3-3, 4-4 किलोच्या.
काय मग मंडळी, झाली ना यंदाच्या दिवाळीच्या फराळाची तुमची सोय? या जागेचा डिटेल ॲड्रेस आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करतोय. आमच्या सर्व प्रेक्षकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.